बेस्ट बॉयलर यूजर स्पर्धेत श्री दत्त कारखान्याला द्वितीय पारितोषिक. महाराष्ट्र शासन कामगार विभागतर्फे बाष्पके संचालनालयाने आयोजित केली होती स्पर्धा. महाराष्ट्र शासन कामगार विभाग बाष्पके संचालनालय यांच्यातर्फे आयोजित बेस्ट बॉयलर यूजर स्पर्धेत श्री दत्त शेतकरी सहकारी कारखान्याला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाले. मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात बाष्पके संचालनालयाचे मुख्य संचालक धवल अंतापूरकर व सहसंचालक जी डी वानखेडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन कारखान्याला गौरवण्यात आले. दरम्यान या स्पर्धेसाठी कारखाना क्षेत्र पाहणी करून विविध गोष्टींची माहिती घेऊन कामगार विभाग बाष्पके संचालनालय मार्फत गुण देण्यात आले होते. यामध्ये अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातील एकशे पंच्याऐंशी बॉयलर सहभागी झाले होते. यापैकी एक्केचाळीस बॉयलर साखर उद्योग क्षेत्रामधून होते. यातून अंतिम फेरीसाठी नऊ बॉयलर पात्र ठरले. या नऊ कारखान्यामधून श्री दत्त शेतकरी सहकारी कारखाना लिमिटेड शिरोळच्या बॉयलरला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. श्री दत्त कारखान्याचे co generation manager Vijaykumar Ingale, operation manager Renkappa Michael आणि इंजिनियर विनायक दबडे यांनी पारितोषिक स्वीकारले. कोल्हापूर विभागाचे सहसंचालक विनोद बारमाटे यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. तसेच या स्पर्धेमध्ये मिळालेल्या उत्तुंग यशामध्ये श्री दत्त उद्योग समूहाचे मार्गदर्शक उद्यानराव पंडित गणपतराव पाटील, श्री दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman श शरदचंद्र पाठक, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्याकडून मिळालेले प्रोत्साहन व मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले. तसेच सर्वच विभागाचे खाते प्रमुख व अभियंते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.